खुशाल कापसे मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरंडा या शाळेच्या परिसरामध्ये आपण हा संविधान स्तंभ पाहतो स्तंभ निर्माण करण्यामागची जी प्रेरणा आहे ती बाबासाहेबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेमध्ये जे भाषण दिलं होतं त्यामधलं त्यांचं जे नोट होतं की कि संविधान कितीही चांगले असले तरी राबवणारी माणसं जर चांगली नसतील तर ते संविधान वाईट ठरते आणि संविधान कितीही वाईट असेल पण राबवणारी माणसं जर चांगली असतील तर ते संविधान निसंशय चांगलं ठरते आहे आणि हा विचार पेरण्यासाठी अगदी शालेय विद्यार्थ्यां विद्यार्थी जीवनापासून विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल खऱ्या अर्थानं आणि सम्यक दृष्टीनं संविधानाबद्दल विचार करण्याची शक्ती निर्माण व्हावी संविधानाकडे बघण्याचा दृष्टिकोन तसा तयार व्हावा म्हणून आमच्या शाळांमध्ये आम्ही सव्वीस नोव्हेंबर एकोण सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन ते सव्वीस जानेवारी ग गणराज्य दिन या कालावधीमध्ये माझे संविधान माझा अभिमान मा हा उपक्रम आम्ही राबवत असतो आणि त्याच उपक्रमाच्या माध्यमातून या परिसरामध्ये आम्ही हा संविधान स्तंभ निर्माण केलेला आहे की आपण ज्या देशाचा कारभार अगदी ग्रामपंचायतीपासून तर संसदेपर्यंतचा कारभार ज्या भारतीय संविधानाच्या मार्गदर्शक तत्त्वावर चालतो त्या संविधानाची ओळख विद्यार्थी दशेपासूनच व्हावी हा त्यामागचा उद्देश होता आणि त्या दृष्टीने हा संविधान स्तंभ निर्माण करण्यात आलेला आहे ही शाळा प्राथमिक असल्यामुळे किमान प्राथमिक स्तरावरची माहिती संविधानाबद्दलची प्राथमिक स्तरावरची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी आणि या संविधानाचं नाही लोकशाहीचं एक ज्याला आपण प्रेरणास्थळ म्हणूया लोकशाहीचं हे प्रेरणास्थळ आपल्या शाळेमध्ये निर्माण व्हावं या उद्देशाने हा संविधान स्तंभ निर्माण करण्यात आलेला आहे की मुलगा शाळेतून प्रवेश करताना त्याची प्रथमता नजर या संविधानावर जाते आहे आणि त्या माध्यमातून त्या मुलांना हे कळते की हा देश जो चालतो आहे तो संविधानावर चालतो आहे कोणत्याही एका विचारावर नाही कोणत्याही एका धर्मावर नाही कोणत्याही एका व्यक्तीच्या याच्यावर चालत नाही तर संविधानावर तो चालतो आहे आणि या संविधानानंच आम्हाला माणूस म्हणून जगण्याचे जे काही अधिकार दिलेले आहेत त्याची जाणीव या माध्यमातून होत असते आणि म्हणून हा संविधानाचा जो उपक्रम आमचा शाळेमध्ये सातत्यानं सुरू आहे या संविधान स्तंभ निर्मितीची आम्ही शासनाकडून कोणत्याही प्रकारचा निधी घेतलेला नाही तर इथल्याच लोकांनी आणि आर्थिक स्वरूपात आणि आणि श्रमदानाच्या माध्यमातून हा संविधान स्तंभ निर्माण करण्यात आलेला आहे अशा प्रकारचा संविधान स्तंभ सुरुवातीला दोन हजार सोळामध्ये पार्श्वनीमध्ये निर्माण झाला होता तोही माझ्या संकल्पनेतून झालेला होता आणि इथे आल्यानंतर बघा दोन हजार वीसमध्ये आम्ही याचं काम सुरू केलं आणि कोरोना काळामध्ये याची आम्ही निर्मिती केलेली आज इथून प्रेरणा घेऊन जवळपास नागपूर जिल्ह्यामध्ये दहा ते बारा शाळांमध्ये अशा प्रकारचा संविधान स्तंभ निर्माण झालेला आहे संविधानाबद्दलही हीच स्थिती आपल्याला काही ठिकाणी अनुभवायला मिळत आहे आणि म्हणून ती स्थिती येऊ नये आणि एक सम्यक विचार करणारा नागरिक तयार व्हावा या दृष्टीने आमचा संविधानाचा सुरू असतो आणि एक प्रेरणास्थळ असं i nice. guess